त्यानंतर आमच्या आयुष्यात एक वादळ आलं आणि एक अदृश्य शक्ती आली. त्या अदृश्य शक्तीला आमचं सुख काही दिसलं नाही आणि अदृश्य शक्तीने आमचं घर उद्ध्वस्त करायचा निर्णय घेतला. घर म्हणजे काय, फक्त पवार कुटुंब नाही, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष उद्ध्वस्त करण्याचं पाप जर कोणी केलं असेल तर ते दिल्लीच्या अदृश्य शक्तीने केल्या, आज आरोप आहे माझा त्यांच्यावर. आणि उद्ध्वस्त केलं, पक्ष नेला, चिन्ह पण नेलं. आता तुम्ही मला विचार करून सांगा, तुम्ही घरात राहता ना ताई, कुणाच्या नावावर घर आहे? सासऱ्यांचं? सासऱ्यांच्या नावावर तुमचं घर आहे. मी आता अदृश्य शक्ती आणि मी आलो आणि तुम्हाला घरातून काढून टाकलं तर तुम्हाला कसं वाटेल? चालेल का तुम्हाला? मग तुम्ही माझ्या जागी असता तर काय केलं असतं? लढला असता का रडत बसला असता? काय केलं असतं? लढला असता.